ते काय सांगाल, चांदूर रेल्वेच्या नागरिकांनी आपल्यालाच का मत द्यावे?
चांदूर रेल्वेच्या नागरिकांनी मला मतदान का करावे? कारण एक तर मला पहिले मी नगरसेविका होती, मला अनुभव पण आहे आणि माझे जे मिस्टर आहे ते नगर अभियंता होते. नगर अभियंता म्हणजे या गावातील कानाकोपरा सगळा त्यांना माहिती आहे. म्हणजे या गावाचा विकास कसा व्हावा हे सगळं ज्ञान त्यांना आहे. त्यासोबतच आमच्या माननीय आमदार प्रतापदादा अडसड जेव्हा नगराध्यक्ष होते तेव्हा माझे मिस्टर जे आहेत शैलेंद्रजी मेटे ते तिथे नगर अभियंता होते धामणगाव रेल्वेला. तर धामणगाव रेल्वेचा पूर्ण विकास आमचे प्रतापदादा आणि यांनी मिळून दोघांनी खूप निधी आणून त्या पूर्ण धामणगाव रेल्वेचा विकास केला. तसेच मला असं वाटलं, मी धामणगाव रेल्वेला जेव्हा गेली तेव्हा मलाही असं वाटलं की नाही, आपल्या चांदूर रेल्वेचाही असा विकास व्हायलाच पाहिजे.
व्हायला हवा.
आणि बिलकुल मला असं वाटते की या चांदूर रेल्वेवासियांनी <clears throat> मला जर विकासाची संधी दिली तर मी नक्कीच चांगला विकास माननीय आमदार प्रतापदादा अडसड यांच्या माध्यमातून करू शकेल. धन्यवाद.